नमस्कार, मी सरफराज सय्यद, प्रभाग क्रमांक 9 ब मधून माझी पत्नी सौ सरता सरफराज सय्यद या निवडणूक लढवत आहेत. आज या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही आज या क्रांतीनगरमध्ये येथे होम टू होम प्रचार सुरू केलेला आहे. मी आजपर्यंत वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा तालुका अध्यक्ष असून त्या आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना ज्या ठिकाणी रुग्णांना अडचण आहे त्या ठिकाणी दवाखान्याचं बिल माफ करणे असेल, मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवून देणे असेल, आजपर्यंत भरपूर कामे केलेली आहेत. तसेच आमदार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे या प्रभागातील मार्गी लावलेली आहेत. तरी यापुढेही नगर विकास खाते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहे. या प्रभागाच्या बऱ्याचशा अडचणी आहेत. या प्रभागातील विकास हा फक्त कागदावरच आहे. प्रामुख्याने या प्रभागात विकास झालेला नाही. या प्रभागात रस्ते, लाईट आणि ड्रेनेज अशा बऱ्याचशा अडचणी आहेत. त्यासाठी आम्ही लखनभाऊ कोळी असतील आणि मी असेल, या आमदार राजूभाऊ खरे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील असतील आणि आमच्या पक्षाचे पॅनल प्रमुख आदरणीय रमेशजी बारसकर असतील, तसेच आमचे मार्गदर्शक ज्यांची आम्हाला खंबीर साथ आहे ते आप्पासाहेब देशमुख असतील, या सर्वांच्या माध्यमातून या प्रभागाचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तरी आपण मला संधी देऊन, आम्हाला संधी देऊन सहकार्य करावं.